नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं की शरद प्रकाश क्षीरसागर यांनी माझ्या शेतात जाण्यासाठी मला रस्ता मिळावा अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे केली होती आणि त्या मागण्यानुसार कागदपत्र तपासून जिल्हा प्रशासनानं SDOने ही जागा रस्ता अधिकृत त्यांच्या ताब्यात दिला होता आणि ताब्यात दिलेल्या रस्त्यावर पुन्हा अजून खरं म्हणलं तर या शेतात जो वाद होता तो वाद होता 9 माणसांच्या विरोधामध्ये आणि 9 माणसांच्या विरोधातला वाद शरद प्रकाश क्षीरसागर यांनी जिंकला आणि जिल्हा प्रशासनानं त्यांच्या बाजूनं निकाल दिला आणि निकालाप्रमाणे या शेतात जाण्यासाठी रस्तासुद्धा सरकारनं करून दिला अधिकृत. पण त्या रस्त्याच्या बाजूला चारी खोदून जो रस्ता दिला आहे त्या रस्त्यावरच पुन्हा अजून कब्जा करण्याचा प्रयत्न या 9 माणसापैकी फक्त एकच माणूस करतो. त्या माणसाचं नाव आहे दत्ता महादेव मुंडुळे, राहणार तोरंबा, तालुका जिल्हा धाराशिव, पूर्वीचा उस्मानाबाद. या ठिकाणी जमीन असणाऱ्या जमिनीमध्ये चारी खोदून कब्जा करून मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न, आर्थिक नुकसान करण्याचा प्रयत्न आणि एक विशेष मातंग समाजाचं हे कुटुंब आहे, तिथं जातीवादही उद्भवला नसेल काय असाही प्रश्न आहे. तर या प्रकरणामध्ये कशा प्रकारे शरद प्रकाश क्षीरसागर यांना त्रास होत आहे ते आपण त्यांना विचारूया. आपल्यासोबत आहेत शरद प्रकाश क्षीरसागर, राहणार तोरंबा, तालुका जिल्हा धाराशिव. यांना आपण विचारूया नेमकं काय झालं साहेब?
माझ्या शेतात जायला शेतरस्ता नव्हता. मी प्रशासनाकडे रीतसर अर्ज करून त्याच्यावरती प्रशासनाने कारवाई केली आणि बरेच महिन्यानंतर त्या तहसीलदार साहेबाकडे हे प्रकरण गेलं. तहसीलदार साहेबांनी स्वतः येऊन पंचनामा केला. त्यावेळेस तहसीलदार गणेश माळी साहेब होते. पंचनामा केला, त्याच्यानंतर ते प्रकरण अजून पुढे चाललं. त्याच्यानंतर माळी साहेबांनी तो अहवाल दिला, रिपोर्ट, निर्णय दिला आणि तो निकाल माझ्या बाजूने लागला. त्याच्यानंतर जेव्हा त्यांना अपीलची मुदत असते 60 दिवसाची, पण त्यांनी 3 महिन्यानंतर अपील केलं SDOकडे. SDOकडे अपील केलं आणि नंतर ज्यावेळेस माझी फायनल तारीख होती शेतरस्ता करून देण्याची, त्या दिवशी SDOकडून त्यांनी स्टे आणला आणि स्टे आणून त्याच्यावरती परत ते प्रकरण अजून पुढे ढकललं. मग त्याच्यानंतर मी SDO साहेबाकडे ते प्रकरण चाललं. नंतर SDO साहेबांनी तहसीलदार साहेबांचा आदेश कायम ठेवला आणि माझ्या बाजूने निकाल दिला. त्याच्यानंतर 2-3 महिन्यानंतर ते प्रकरण मंडळ अधिकाऱ्याकडे गेलं. मी त्याचा पाठपुरावा केल्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांनी ते मला शेतरस्ता खुला करून दिला.
त्याच्यानंतर मला अनेक अडचणी त्यांनी सुरुवातीला करून दिल्या करत होता. जेव्हा शेतरस्ता तयार निर्माण झाला त्याच्यानंतर त्यांनी तो रस्ता 2 फूट 3 फूट याकडेचे त्याकडेला त्याने रस्ता फोडलेला आहे, जेणेकरून मला आता तिथं गाडी घेऊन जाता पण येत नाही आणि माझं आर्थिक नुकसान करत आहे, मानसिक त्रास देत आहे. आता
आता बघा, महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही 9 माणसांच्या विरोधामध्ये हा निकाल जिंकला आहे.
हां, बरोबर आहे.
सरकारने तुम्हाला रस्ता करून दिला आहे.
बरोबर आहे.
आता रस्ता सरकारनं करून दिला आहे म्हणजे जो माणूस सरकारचा आदेश डावलतो, जुगारतो आणि त्याला केराची टोपली दाखवतोय, अशा माणसावर सरकारनं कारवाई केली पाहिजेत.
डावलतोय,
तशी तुम्ही मागणी केली का त्यांच्याकडे की हा माणूस बाबा 9 माणसापैकी फक्त दत्ता महादेव मुंडुळे हेच मला त्रास देतोय, त्याच्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हा नोंद करावा आणि त्याला आवरण्यात यावं, अशा पद्धतीचा काय अर्ज केला का तुम्ही?
अर्ज पण केलेला होता आणि त्या मंडळाधिकारी मॅडम आहेत त्यांना भेटलो, बोललो. ते म्हणतात की माझ्याकडे एकच काम आहे का, माझ्याकडे 13-14 गाव आहेत. मी म्हटलं मॅडम हा रस्ता प्रशासनानं करून दिलेला आहे, मग प्रशासनानं याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. जर तुम्ही अहवाल तयार केला आहे तर त्याच्यावरती कारवाई तुम्ही करायला पाहिजे. तशी कारवाई पण होत नाही. उलट प्रशासनच आमच्यावर सांगतं की तुम्ही तुमच्या शेतरस्त्याच्या हद्दी कुणा कायम करून घ्या. मग प्रशासनाने रस्ता करून कसा दिला हद्दी कुणा कायम नसताना?
बरोबर आहे, बरोबर आहे. मग मला काय म्हणायचं, एवढंच काम आहे का आमच्याकडे अशा म्हणणाऱ्या महिलांच्या विरोधात जी कर्मचारी आहेत त्यांच्या विरोधात वरिष्ठाकडे दाद मागितली का तुम्ही?
नाही, अजून तरी नाही मागितलेली त्या विरोधात.
आता वरिष्ठाकडे दाद मागणार आहेत?
हो, वरिष्ठाकडे दाद मागणार आहेत त्या
की बाबा ते प्रशासनातल्या कर्मचारी आहेत, त्यांचं कर्तव्य आहे, कारण हे सेक्शन त्यांच्याकडे आहे.
हो, हो, बरोबर आहे.
आणि त्या सेक्शनची पूर्तता करणे, तुम्हाला न्याय देणे हे त्यांचं कर्तव्य असते.
आहे.
म्हणजे कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी लागते, अशी मागणी वरिष्ठाकडे करणार आहे?
हो, नक्कीच करणार आहे. कारण इथं माझं खूप आर्थिक नुकसान होते, मानसिक त्रास पण होते. माझी परिस्थिती नसताना सुद्धा मी आईचं बायकोचं सोनं गहाण ठेवून तो शेतरस्ता तयार करून घेतला होता आणि त्या शेतरस्त्याचा आनंद मला 6 महिने पण तो टिकवता आला नाही.
बरं, ह्याच्यासाठी काय पोलीस स्टेशनमध्ये तक्रार?
हां, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे रीतसर, पण त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मंडळ अधिकारी तहसीलदारकडून काय अजून त्याचं अहवालाची कॉपी आलेली नाही आमच्याकडे.
बरं, मग त्या अहवालाची कॉपी तुम्ही मागणी करून, अधिकृत निकालाची कॉपी मागणी करून तुम्ही पोलीस स्टेशनला कधी देणार आहेत?
नाही, ती इंटरनल आहे. ती तहसीलदारमार्फत मंडळ बेंबळी पोलीस स्टेशनने तहसीलदारला पत्र दिलं होतं की याचा अहवाल सादर पंचनामा करून अहवाल द्या.
आहे का ती कॉपी आहे तुमच्याकडे? पोलीस स्टेशन अहवाल मागितलेली?
इंटरनल कॉपी असते त्यांची, ते आपल्याला देत नाहीत.
नाही नाही, ते तुम्हाला म्हणले का पोलीस स्टेशनचे माणसं?
हो हो.
बरं,
मग ते मंडळ अधिकारी मॅडमला भेटलो तर त्यांनी म्हटलं की मी अहवाल दिलेला आहे पुढे, पण तहसीलकडून बेंबळी पोलीस स्टेशनला अजून गेलेलं नाही.
बरं, आता काय तुमची मागणी आहे नेमकं?
माझी मागणी हीच आहे की संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करावी. माझा जो पूर्वीचा मी खर्च करून रस्ता केलेला आहे तो पूर्वी आहे तसा पूर्ववत करून द्यावा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शरद क्षीरसागर, तोरंबा, तालुका जिल्हा धाराशिव.
तर हे आहेत शरद क्षीरसागर. नियमाप्रमाणे मागणी करून नियमाप्रमाणे न्याय मिळालेला आहे आणि न्याय मिळूनसुद्धा जर गुन्हेगार वृत्तीचे लोक पुन्हा अजून ह्याच माणसाला त्रास देत असेल आणि त्याच्यासाठी प्रशासन जर गप्प असेल तर प्रशासनातले संबंधित अधिकारी काम चुकारपणा करत आहेत असा त्याचा अर्थ आहे. आणि संबंधित अधिकारी या प्रकरणामध्ये काम चुकारपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी योग्य ती कारवाई करून हे प्रकरण जिथल्या तिथं मिटवणं गरजेचं आहे आणि एका मातंग समाजातील गरीब कुटुंबातल्या शेतकऱ्याला न्याय देणं गरजेचं आहे. ते न्याय कसा मिळतो आणि जिल्हाधिकारी साहेब या प्रकरणाकडे स्वतःहून जातीनं कसे लक्ष देतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच शेतकऱ्यावर होत असलेल्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलला सबस्क्राईब करा, सहकार्य करा आणि माझे मित्र म्हणून माझ्यासोबत जोडा. बघूया येणाऱ्या काळामध्ये प्रशासन कसा निकाल देते आणि कशी कारवाई करते ते येणाऱ्या काळातच. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.